ताहाराबाद येथील कृषी कार्यालय 6 वर्षांपासून बंद, शेतकरी शासकीय योजनांपासून वंचित. बागलाण तालुक्यातील ताहाराबाद आणि परिसरातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची समस्या सध्या ऐरणीवर आली आहे. गेल्या 6 ते 7 वर्षांपासून येथील कृषी कार्यालय बंद असल्याने शेतकऱ्यांना शेती संबंधित शासकीय माहिती, अनुदान आणि विविध योजनांची माहिती मिळत नाही. यामुळे शेती कामांमध्ये अडचणी निर्माण होत असून शेतकऱ्यांचं मोठे नुकसान होत आहे. कृषी कार्यालयाची इमारत गेल्या अनेक वर्षांपासून दयनीय अवस्थेत आहे. पूर्णपणे मोडकळीस आलेली ही इमारत कोणत्याही क्षणी कोसळू शकते, अशी भीती स्थानिक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. कार्यालय बंद असल्याने परिसरातील अनेक गावांमधील शेतकऱ्यांना शासकीय योजनांसाठी अर्ज करणे, मार्गदर्शन घेणे किंवा इतर आवश्यक माहिती मिळवण्यासाठी दूरच्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जावे लागत आहे. यात त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जात आहेत. स्थानिक शेतकऱ्यांनी शासनाकडे अनेकदा लेखी आणि तोंडी तक्रारी केल्या आहेत. कृषी कार्यालयाची तातडीने दुरुस्ती करावी किंवा नवीन इमारत बांधावी अशी त्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांनी वेळोवेळी केलेल्या निवेदनानंतरही शासनाकडून यावर कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. ताहाराबाद परिसर हा प्रामुख्याने शेतीवर अवलंबून आहे आणि येथील कृषी कार्यालय शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा दुवा आहे. हे कार्यालय बंद असल्याने शासनाच्या शेतकरी हिताच्या योजनांचा लाभ गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे शासनाने या गंभीर समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने कृषी कार्यालय सुरू करावे अशी मागणी आता जोर धरत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
येथील हेच ते गेल्या 8-10 वर्षापासून बंद असलेले, भग्न अवस्थेत असलेले कृषी कार्यालय, यामुळे ताहाराबाद व परिसरातील शेतकऱ्यांना कृषी सहाय्यक भेटत नाही. त्यांच्या ज्या कृषीच्या योजना आहेत, जी माहिती आहे ती उपलब्ध होत नाही. एवढी ही शासकीय जागा असून शासनाकडे अर्ज फाटे निवेदन करून सदर ही बिल्डिंग नवीन स्वरूपात शासनाने बांधावी अशी नागरिकांनी, शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. तरी याची युद्ध पातळीवर दखल घ्यावी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.